गणेशोत्सवाचा खरा आनंद
आपल्या फॅमिली सोबत. मोदक बनवा घरी, कारण यातच गंमत खरी.
मोदक बनवा घरी, कारण त्यातच गंमत खरी.
कारण एक तर मी माहीम ईस्टला राहायचो, तो ॲक्च्युली आहे धारावीचाच एरिया.
हं.
म्हणजे आमचे भले BMC quarters होते, पण तो एरिया त्याच्यामध्येच येतो.
हं.
तुम्ही खूपशा फिल्म्समध्ये बघितला पण असेल.
हं, हं.
तर तो कसा मिक्स एरिया आहे, सगळे भाषिक आहेत, हिंदी भाषिक पण आहे, त्यामुळे हिंदी बोलता यायचं, पण एक middle class, lower middle class सारखीच सोसायटी आहे आणि मराठी बोलतात.
हं, हं, हं.
आता इंग्लिश तर त्यावेळेला म्हणजे एखादा मुलगा इंग्लिश बोलतो म्हणजे तुम्ही काहीतरी मोठंच करताय असं होतं. आजकालच्या मुलांना इंग्लिश एकदम नॉर्मली येतं, पण त्यावेळेला इंग्लिश बोलणं हीच मोठी गोष्ट होतं.
हो.
आणि अशा सोसायटीमध्ये बसायचं जिथे सगळं एकदम चकाचक आहे आणि सगळ्या गोष्टी खूप सुंदर दिसत आहेत, मुलं बाहेरची येत आहेत आणि ते पण वेगळ्या वेगळ्या टॅलेंटेड, त्यामध्ये फिक्स होणं it was a म्हणजे खूपच मोठी गोष्ट होती.
हं. हं.
आणि मी तर लिटरली सांगू तर मी मेस्मराइज्ड होतो त्या पूर्ण एक्सपिरियन्स बरोबर, की असं कसं होतं, कोणतरी माणूस तुमच्या पाठी कॅमेरा घेऊन फिरतोय, आणि एक मुलगी आहे किंवा एक मुलगा आहे, तो तुम्हाला सांगतो सर ये आपको ना इधर, आप इधर से चल के आओ फिर ऐसा होगा. आणि ह्या सगळ्या गोष्टी ना एकदम अशा म्हणजे माझ्यासाठी स्वप्नासारखं होतं एकदम, की अरे काहीतरी वेगळं होतंय, पाय पुढे चालले आहेत पण डोकं काहीतरी वेगळंच विचार करतंय, एकदम सिंक्रोनाइज असायच्या गोष्टी. आणि त्याच्यामध्ये समजत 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 गोष्टी शिकत शिकत आणि फेलियर पण होते. म्हणजे त्यावेळेला असं व्हायचं की आम्ही पाठीच राहायचो, जे एकदम कॉन्फिडंट मुलं होती, ज्यांनी जास्त कॉम्पिटिशन केलेल्या होत्या, लोकांना बघितलं होतं, ते एकदम पुढे असायचे.
हं.
मग आम्ही त्यांना पाठीमागून बघायचो की अरे हा काय बोलतोय, अच्छा असं आपल्याला पण बोललं पाहिजे काय, अच्छा मला असं कॉन्फिडंट राहिलं पाहिजे, अच्छा एवढं एवढं नाही बोललं पाहिजे, एवढं बोललं पाहिजे, कोण हसलं तर त्याच्यावर हसायचं, मग ते हसणं पण डिलेमध्ये असायचं,
हं. <chuckles> हं, हं. <laughs>
कारण टॉपिक नसायचं ना, टॉपिकचा संबंध नाही आहे, आपण टॉपिकमध्ये नाहीच इन्व्हॉल्ड आहे, आता त्या सोसायटीमध्ये मॅच व्हायचं आहे <laughs> तो जोक झाल्यानंतर मग हसायचं <laughs> बरोबर, असं काहीतरी चालायचं.
हं. बरोबर. <laughs>
तर तो एक पूर्ण सोसायटीमध्ये मिक्स होण्याचा जो प्रयत्न होता ना, तोच एक कॉम्पिटिशन म्हणजे पूर्ण ऑडिशनमध्ये तोच चालू होता.
हं.
आणि त्याच्यामुळे पण एक प्रकारे मी म्हणेन की एक हंबलनेस म्हणा किंवा एक the boy next door type image पण तयार झाली.
हं, हं, हं.
कारण सगळ्यांना वाटायचं की हा किती एकदम साधा सरळ बिचारा कमी बोलतो, हा हा एकदम शाय.
हं. साधा. कारण तुला शाय म्हणूनच जजेस पण हे करायचे.
कारण मी त्यावेळेला मी स्वतः बघत होतो की बाबा काय चाललं काय, <laughs> मला शिकायचं आहे आता इथे.
हं. मी काय शाय नाहीये, मी बघतोय.
कारण बाहेरच्या लोकांबरोबर बोलणं, आता कोण कोण त्यावेळेला कसं असायचं, मुंबईमध्ये आपण राहतो, पण मुंबई तुम्ही घराच्या ज्या वेळेला बाहेर निघता त्यावेळेला तुम्ही हिंदीमध्ये बोलता किंवा मराठीमध्ये बोलता किंवा इंग्लिशमध्ये हेच.
हं. हं.
आता तिथे असं होतं की पंजाबी मुलांचा ग्रुप आला, मग ते पंजाबीमध्ये बोलायचे, बेंगॉलीमध्ये बोलतात, गुजराती तरी पण थोडं बहुत सिमिलर होतं, साऊथ इंडियन आले तर ते वेगळे.
हं. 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 हं.
आता ह्या भाषा पण ज्या वेळेला बोलायला एकमेकांबरोबर मिक्स होतात आणि मग तो पूर्ण ग्रुप 120 10 आणि त्याच्या पण आधीचे ज्या वेळेला एकमेकांवर बोलायला लागतात त्यावेळेला कळतं की नाही नाही, तू हा खूप वेगळा आहे, आता ह्याच्याकडून खूप काही शिकावं लागेल मला.
हं. हं. हं.
ते एक बर्डन पण आहे.
हं.
अच्छा आपके यहाँ ऐसा होता है क्या, क्या बात कर रहे हो. तर पूर्ण असं म्हणजे देशातले लोक आणि वेगळ्या वेगळ्या त्यांचे एक त्यांचा समाज आहे, त्यांचं कल्चर आहे. आता मग त्यांच्यामध्ये मिक्स व्हायचं, ह्या सगळ्या गोष्टी खूप वेगळ्या होत्या. त्यावेळची मुंबई पण म्हणायला गेलं तर खूप वेगळीच होती.
बरोबर. 5
2004-5ची गोष्ट, 4मध्ये सुरू झालेला शो.
सुरू झालं.
तर होतं म्हणजे असंच मग शिकत शिकत खूप रॉ स्टाईलमध्ये आम्ही पुढे आलो.